विरोधी पक्षनेता अजिबात सेशनमध्ये नाही आहे, तरीही 8 दिवसाचं जे अधिवेशन आहे ते परत सुरुवात झालेलं आहे. काय म्हणाल यावर?
नाही, कोण्याही एका विरोधी पक्षाला पाहिजे तेवढी आमदारांची संख्या नाही विधानसभेत आहे, नाही विधान परिषदेमध्ये आहे आणि म्हणून त्यांचं विधान परिषदेचं किंवा विधानसभेचं जे नेतृत्व आहे विरोधी पक्ष नेत्याच्या माध्यमातून ते देणं काही संविधानाच्या दृष्टीने बंधनकारक नाही आहे. तथापि विधानसभेचे अध्यक्ष असतील, विधानपरिषद सभापती असतील, या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय घेतील आणि तसंही विरोधी पक्षाचा जे म्हणणं आहे ते सरकार अतिशय चांगल्या रीतीने ऐकून घेतं. विरोधी पक्ष नेता हा लोकसभेमध्ये देखील 2014 ते 19 नव्हता. शेवटी जनतेने तुम्हाला तेवढे आमदार निवडूनच दिले नाही तर संविधानाने विरोधी पक्ष नेता असणं ठेवणं हे काही बंधनकारक ठेवलेलं नाही आहे.
विदर्भातील इतके मुद्दे आहेत सर, काय वाटतात या 8 दिवसात ह्या मुद्द्यांना काही निष्कर्ष लागेल? कारण विदर्भातील मुद्दे भरपूर आहे की 8 दिवसात संपू शकणार नाही.
नाही बघा, 8 दिवस जरी वर्किंग असलं तरी 10-10 तास रोजचं सिटिंग त्या निमित्ताने घ्यायचं ठरवलं गेलं आहे आणि ह्या याच्यामध्ये विदर्भाला झुकतं माप विधानसभेच्या या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकार नक्की देईल असा विश्वास मला तरी आहे.
पुढील वर्षाची तारीख फडणवीसांनी दिलेली आहे सातबारा कोरा, काय वाटतंय?
आणि जून 2026 पर्यंत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल त्या अनुषंगाने जे वर्किंग आहे ते देखील चालू झालं आहे. बँकेकडनं माहिती घेणं असेल, त्या संदर्भामध्ये तरतुदी करणं असेल आणि मला खात्री आहे की निवडणुकीमध्ये दिलेलं महायुतीचं आश्वासन हे जून 2026 पर्यंत शेतकऱ्यांचा कर्ज माफ करून नक्कीच आम्ही पूर्ण करू. Thank you.